श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, एका कुटुंबाला खूप छान असा स्वामी अनुभव आला. घरातील पाठीचे, मणक्याचे, डोकेदुखी, कंबरदुखी, आजारपण पूर्णपणे बरे झाले. तर ते कसे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जय श्री रामभाऊ सदाफळ यांच्या कुटुंबात सारखे आजारपण, कुटुंबामध्ये कधीच कुणाला सुख हे भेटत नव्हते. कायम कुटुंबामध्ये चिडचिड, भांडणे व्हायची, घरामध्ये पैसाही टिकत नव्हता. एक दिवस सहज त्यांनी यूट्यूबवरती तळे सरांचे व्हिडिओ बघितले आणि बघ बघितले आणि लगेच बघितल्यानंतर त्या सरांना फोन केला. त्यावेळेस सरांचा फोन लागला नाही, परंतु त्यांचे बोलणे शरद सरांशी झाले. सरांनी सांगितले की नाशिकला येत असतात, आल्यावर नक्की घरी भेट देतील. योगायोगाने तिसऱ्या दिवशी सरांचा फोन झाला. सरांनी सांग सरांनी नाशिकला येऊन स्वतः वास्तू चेक केली, परंतु सरांनी वास्तू बघत असताना त्यांचे सर्वांचे लक्ष देवघराकडे केंद्रित केले, कारण त्यांचे त्यांच्या देवघरात कुलदेवतेचे टाक पूर्णपणे खराब झाले होते. त्या त्याचमुळे पाठीच्या मणक्याचे, डोक्याचे आजारपण घरात वाढले होते. त्यांचे कुलदेवी तुळजापूर असताना त्यांच्या देवघरात दुसरी देवी होती, त्यामुळे त्यांना खूप अडचणी वाढल्या होत्या. सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांनी घरातील सर्व वास्तुदोष, पितृदोष, देवघर, देव्हारा सर्व बदल केले. हे सर्व बदल केल्यानंतर सरांनी सांगितल्याप्रमाणे एकशे आठ स्वामी चरित्र पारायण व गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय क्रमांक एकतीस त्या ताईंना खास करून वाचण्यासाठी सांगितला होता, कारण त्या ताईंच्या पतीच्या कुंडलीमध्ये संकट होती, कारण त्यांचे पहिले दोन अपघात झाले होते. सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सेवा पूर्ण केली. ताईंनी संकल्प श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नाशिक ह्या ठिकाणी केला व सेवेला सुरुवात केली. अशक्यही शक्य करतील स्वामी. जयश्री ताईंच्या कुटुंबातील सर्व समस्या दूर झाल्या. या सेवेसाठी ताईंना किशोर थोरात, दिगंबर थोरात सरांचे मार्गदर्शन लाभले. नंतर त्यांनी सहकुटुंब सहपरिवार श्री स्वामी सेवा प्रचिती औरंगापूर तालुका संगमनेर ह्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन आल्यात. आज त्यांच्या कुटुंब एकदम आनंदामध्ये आहे. ते फक्त स्वामीमुळे व तळे सरांच्या अनमोल अशा मार्गदर्शनामुळे सरांना त्यांनी पुन्हा एकदा धन्यवाद. तुमच्याही अशाच काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. झालेली सेवा स्वामी चरणी रुजू करते. इथेच व्हिडिओ थांबवते. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.